ज्याला इंडस्ट्रीत यायचंय, ज्याला या क्षेत्रात काहीतरी करू पाहायचंय, त्याच्यासाठी INT ही अत्यंत महत्त्वाची पायरी आहे असं मी म्हणेन.
मी त्यासाठीच येत असतो की ही तरुण मंडळी नक्की काय करतायत, त्यांना नक्की कुठले प्रश्न पडतायत, ते नक्की त्यांचं जगणं कसं मांडतायत, हे बघायला मी येत असतो.
असं ना एकांकिका कॉलेजमध्ये खूप अशी टस्सन होती की भाई हे ते ते असं खूप होतं. आता ते बघायला कुठेतरी मिळत नाही.
मला माहिती आहे की लास्टला एकांकिका असली की पहिल्यापासूनच कशी आतमध्ये धडधड सुरू असते.
आणि ही स्पर्धा म्हणजे त्याच्यातनं आपल्याला आपण काय करू शकतो यातनं एक एक पाऊल पुढे पुढे जायचंय.
नॉस्टॅल्जिया भयंकर लेवलचा आहे, कारण ह्या प्रिमाइसमध्ये एंटर झालो की लगेच ते सगळे क्षण दिसायला लागतात. ट्रॉफी उचलली होती, आपल्याला खांद्यावर उचललं होतं आणि एक ऊर्जा मिळते, त्यामुळे आम्ही स्पर्धेला येतो दरवेळेला.
कारण ही ऊर्जा जर अशीच राहिली ना तर माझ्या मराठी रंगभूमीला कुठेही म्हणजे कमी होते वगैरे असं काही होणार नाही.
मॅम, INTचं हे 50वं वर्ष आहे, सुवर्ण महोत्सव आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
सुवर्ण वर्ष आहे म्हणून आमच्याकडनं म्हणजे रुईया नाट्यालयाकडनं INTच्या सगळ्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा.
नवीन पिढी, तरुणाई जी जेनझी म्हणतो आपण की गेम, फोनमध्ये या सगळ्यांमध्ये गुंतली आहे, पण नवीन पिढी अक्षरशः उत्साहाने या नाट्यक्षेत्रात उतरतीये आणि आपले कलागुण दाखवतीये, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरंच आहे का असं? मला तर असं वाटलं नाही, कारण INT याच्यापेक्षा क्राऊड असतं.
ओके.
आज जरा पावसामुळे झालाय गोंधळ, पण मला असं वाटतं की नाट्यवल म्हणजे आमच्या नाट्य जवळजवळ 200-300 विद्यार्थी असतात, 200-300 विद्यार्थी असतात ऑडिशनला. त्याच्यातनं सिलेक्ट म्हणजे आता एकांकिका जशी असेल तशी सिलेक्ट करून आमच्याकडे खूप उत्साह असतो. म्हणजे ज्या वेळात मी एकांकिका करत होते तेव्हा पोद्दार, रुपारेल, रुईया, डहाणू, MD college इतकी म्हणजे आयुष्यभर यांची कशी झाली त्यांची अशी असेल, तेवढाच क्राऊड असावा या वर्षी पण मला वाटतं. पण मला वाटतं नाही, मोबाईल आणि याच्यामुळे सोशल मीडियामुळे थोडं कमी झालंय, कारण सगळं आपल्याला आता ते बघायला मिळतंय. आज एकांकिका इथे नाही बघितलं तर उद्या बघायला मिळेल. तो क्राऊड घरी, पण तो उत्साह असायला पाहिजे, एकांकिका बघायला पाहिजे, नवीन नवीन कलाकार, नवीन नवीन विषय इकडे INT मध्ये पाहायला मिळतात.
मला असं वाटतं की आता पुढच्या ज्या कॉम्पिटिशन्स आहेत त्याच्यामध्ये थीम पूर्ण सांगत नाही, कारण त्यात मजा नाही मग पूर्णच सगळं आपण सांगून टाकलं तर. पण खूप सुंदर एकांकिका होती आणि आम्ही सुद्धा INT करतो एवढी वर्ष. मी गेली 2-3 वर्ष करत नाही, पण बघायला एवढी मजा येते. आणि रुईयाची एकांकिका म्हटलं की एवढी वर्ष बघतोय आम्ही, रुईया म्हणा, MD म्हणा आणि बाकी सगळे कॉलेजेस म्हणा, खूप सुंदर एकांकिका होती, खूप छान कॉन्सेप्ट होता.
या एकांकिकेतलं असं काही तुम्ही घेतलं जे तुमच्या आयुष्यभर सतत सोबत राहील?
प्रयत्न सोडायचे नाहीत एखाद्या गोष्टीसाठी, आणि कितीही वाटलं की हे इम्पॉसिबल आहे किंवा आता सगळं संपलेलं आहे, अशा वेळी काही संपलेलं नसतं. प्रयत्न सुरू ठेवायचे.
कसा आहे तुमचा मूड?
मूड स्पर्धेला जसा असतो तसा, फक्त आत्ता यंदा आणि याच्या आधीपासून बरीच वर्ष प्रेक्षक म्हणून मूड आहे, स्पर्धक म्हणून बरीच वर्ष झाली आता ही स्पर्धा करून.
थोडंसं नॉस्टॅल्जिक मूड आहेच, कारण अनेक वर्ष स्पर्धक म्हणून केली आणि आता एक प्रेक्षक म्हणून आलोय आणि असं होतं की अरे आपल्या आपल्या कॉलेजेस, म्हणजे ह्याचं कॉलेज आणि माझं कॉलेज याही वर्षी फायनलला आहे. सो आम्ही स्पर्धक म्हणून एकमेकांना भेटायचो, मग उत्तम मित्र झालो. आता इंडस्ट्रीत कामानिमित्त भेटतो, पण इथे आल्यावरती नॉस्टॅल्जिक व्हायला होतच.
या स्पर्धेत बऱ्याचदा स्पर्धक पहिल्यांदा स्टेजवर पाऊल टाकत असतात, पहिल्यांदा नाटक काय हे त्यांना दिसत असतं. आणि INTचे मनपूर्वक आभार की 50 वर्ष त्यांनी ही स्पर्धा सातत्यानं सुरू ठेवलेली आहे. अशीच 100 वर्ष 150 वर्ष सुरू राहावी, कारण ज्या स्पर्धेमुळे आम्हाला प्लॅटफॉर्म मिळालं त्याच स्पर्धेमुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना प्लॅटफॉर्म मिळणार आहे. त्यामुळे INTला भरभरून प्रेम आमच्याकडनं.
आणि अजून एक जस्ट ऍड करायचंय की INT हे आमच्यासाठी एक हक्काचा मित्र असतो ना, अनेक वर्षातनं एकदा तो भेटतोच, पण त्याला मिठी मारावी, तर ते तसं आहे. INT आता मी स्वतः 3 वर्षांनी आलोय या फायनलला, पण मजा येते, अनेक जुने मित्र भेटतायत आणि खूप नॉस्टॅल्जिक आहे. पण जसं श्रेयस म्हणाला की त्या संस्थेचे आभार ज्यांनी 50 वर्ष ही स्पर्धा राबवली आणि 50 काय 100 150 अनेक वर्ष ही स्पर्धा व्हावी हीच इच्छा.
माझ्या वेळेला मी जेव्हा पहिलं वर्ष होतं माझं, एक जवळजवळ एक 10-12 वर्षापूर्वीचं सांगेन मी, तेव्हा आम्ही बघताना जो मला आवडायचा माहोल तो रिझल्टचा, कारण रिझल्टला आणि एक असं ना एकांकिका कॉलेजमध्ये खूप अशी टस्सन होती की भाई हे ते ते असं खूप होतं. आता ते बघायला कुठेतरी मिळत नाही. ठीक आहे, म्हणजे ते पण आहे, पण ते जे होतं, ते जे वातावरण होतं स्पोर्टिंग is, पण खूप छान वाटायचं ते करायला, की एक ठसन असायची, मजा यायची करायला.
बरं.
फरक असं जर हा फरक तर आहेच, म्हणजे थिएटरमधनं बाहेर गेल्यानंतर आम्ही सगळेच मित्र असायचो, सगळे चहाच्या टपरीवरती एकत्र चहा प्यायचो, एकमेकांच्या तालमीला जायचो, एकमेकांचा सेट उचलायला मदत करायचो, जे अजूनही करतात.
जे अजूनही करतो, ते आत्ताही करतो.
मी आत्ताच आम्ही मागे जाऊन बघून आलो, जोशी बेडेकर कॉलेजची मुलं मदत करतात.
हा, जोशी बेडेकर कॉलेजला आमच्या कीर्ती कॉलेजने मदत केली आहे. हा, तर ही एक वेगळी मजा आहे.
सो ती वेगळी मजा आहे, ती तशीच्या तशीच आहे अजून. काही फार बदल झालेला असं जाणवत नाहीये मला. छान आहे पण. आणि हेच खरं तर INTचं काय म्हणतात USP आहे की इथल्या मुलांमध्ये त्यांच्या वातावरणामध्ये बदल होत नाहीये आणि तो बदल म्हणजे ते जे वातावरण आहे ते हवं हवंसं वाटतं सारखं सारखं, म्हणून तर इथे येतात. म्हणजे इतक्या स्पर्धा होतात पण INTला यावंसं यासाठीच वाटतं की इथे जी मजा आहे ती बाहेर कुठेच मिळत नाही आणि ती बदलत नाहीये इतके वर्ष.
Yes, correct.
नमस्कार, मी mangesh satpute. मी आत्ता जस्ट मल डहाणूकर महाविद्यालयाची जब we Meta ही एकांकिका पाहिली आणि मी त्यासाठीच येत असतो की ही तरुण मंडळी नक्की काय करतायत, त्यांना नक्की कुठले प्रश्न पडतायत, ते नक्की त्यांचं जगणं कसं मांडतायत हे बघायला मी येत असतो. आणि मला ही एकांकिका प्रचंड आवडली, कारण त्यांनी व्हर्च्युअल वर्ल्ड आणि खरं जग, म्हणजे आभासी जग आणि खरं जग, हे यातली जी दरी आहे ती सांगण्याचा प्रयत्न केला आणि खूप छान प्रकारे त्यांनी तो विषय मांडला. ते मला खूप आवडलं. धन्यवाद.
नकळत पावलं इकडे आली माझी, म्हणजे माझे गुजराती रंगकर्मी आवर्जून ते म्हणाले मी मराठी एकांकिका पाहायला चाललो आहे, तुम्ही पण या. तर मला INT म्हणजे माझा जिव्हाळाच आहे, कारण INT Marathi आणि गुजराती एकांकिकासुद्धा मी त्यावेळेला बक्षिसं मिळवली. मी आत्ता एक एकांकिका पाहिली आणि तिचा आवर्जून सांगेन, थिम्मिका म्हणून एका पद्मश्री मिळालेल्या स्त्रीचा जो आढावा घेतला, तो ज्या पद्धतीने घेतला ते जर एखादं ढिसाळ झालं असतं, परंतु मी त्या लेखकाचे अजय पाटील म्हणून आणि ज्यांनी नेपथ्य केलं आणि रंग ते जे सिद्धेश नांदलस्कर म्हणून आहे, मी मुद्दाम आवर्जून वाचायला गेलो कारण का मला जे आवडलं त्याच्याबद्दल मी आवर्जून पाहणार आणि ते सर्वांनी पाहावं, कारण या एकांकिकांचा प्रवास आहे ना आमच्या एक स्पर्धेपुरतीच असतो आणि त्यामुळे परंतु आत्ताची जी पिढी आहे, कारण त्याच्याबद्दल बोलायचं म्हणजे ज्या स्पर्धेमध्ये जो नेपथ्याचा जो आढावा घेतला तो इतका होता, अप्रतिम होता की ज्याच्यामध्ये ज्या स्टुडंट्सनी सुद्धा ज्या पद्धतीने ते सावरलं नेपथ्य, तिथे सांघिक यश आहे आणि हे सांघिक यश मला आज पाहायला मिळालं, मला खूप बरं वाटलं. कारण ही ऊर्जा जर अशीच राहिली ना तर माझ्या मराठी रंगभूमीला कुठेही म्हणजे कमी होते वगैरे असं काही होणार नाही, तेवढाच उत्साह दांडगा आहे, हा माझा विश्वास आहे.
यावर्षी सुद्धा पुन्हा एकदा नव्यानं तरुणाई ज्या पद्धतीनं विषयांना सामोरे जाते आणि त्यातच आत्ता बघून आलेलो जब वी मेटा नावाची एकांकिका, मला डहाणूकर कॉलेजने ही एकांकिका सादर केली आणि अप्रतिम सादर केली. म्हणजे त्यातल्या कलावंतांची समज ही उत्कृष्टच होती, पण आजचं आधुनिक तंत्रज्ञान नेमकं तरुणाईला कुठे घेऊन चाललंय, त्याच्यामधले फायदे कुठले, त्याच्यामधले तोटे कुठले, कुठलाही अतिरेक केल्यानंतर काय होऊ शकतं हे दाखवणारी ही एकांकिका होती. आणि ही एकांकिका यावर्षी असं मला वाटतं की बऱ्याच ekankika spardha गाजवू शकते.
मला ते माझ्या कॉलेजचे दिवस आठवले. मला कॉलेजला पासआउट होऊन 4 वर्ष झालेत आणि आत्ता इकडे आल्यानंतर जोश तसाच आहे. आणि मला माहिती आहे की लास्टला एकांकिका असली की पहिल्यापासूनच कशी आतमध्ये धडधड सुरू असते, जोपर्यंत आपला प्रयोग लागत नाही तोपर्यंत एक धडधड सुरूच असते. तर जोश तर सगळ्यांचा उत्तम होता, खूप मजा आली, ते जुने दिवस आठवले आणि एकांकिका खूप सुंदर झाल्यात सगळ्या. आणि मला पर्सनली आवडली होती ती लास्टला परफॉर्म झालेली एकांकिका मड निघालंय अनुदानाला.
ती खूप उत्तम होती. सगळ्याच बाजूने ती एकांकिका उजवी होती आणि मला आवडली ती एकांकिका.
तर INT एकतर खूप महत्वाची स्पर्धा आहे, वर्षातली सगळ्यात सुरुवातीची स्पर्धा आहे जिकडे सगळ्या नवीन एकांकिका असतात. आतापर्यंत मी पण बरीच वर्ष करत आलोय, काम केलंय बरीच वर्ष, पण यावर्षी टीम सोबत आहे, म्हणजे असं काही करत नाहीये, पण एक मदत करायला आपलं असतं ना की झालंय बाबा आपण पासआउट झालो तर मदत करायची आहे. तर आलो, स्पर्धा बघितली, खूप छान झाली स्पर्धा. आमची पण एकांकिका खूप छान झाली. आता बऱ्यापैकी चर्चा पण आहे, त्यावरून खूप असं भारी वाटतंय. म्हणजे आता बघू रिझल्ट जो लागेल तो लागेल, पण अशी चर्चा तर आहे. त्यामुळे बाकीच्यांनी पण छान केलं. आणि INTची एनर्जी, सगळ्या मुलांची एनर्जी बघून खूप असं अजून खूप स्वतःला पण असं काहीतरी करावंसं वाटतं की आपण आता समजा या फील्डमधून, म्हणजे मी पण करतोय, मी पण कंटिन्यू करतोय एकांकिका वगैरे, पण आता INT करायला नाही मिळणार, त्यामुळे पण भारी वाटतंय एकदम. 50वं वर्ष त्यात एक नंबर.
एकांकिका सुरू व्हायच्या आधी इकडे जे काही सगळे असे टेन्शनमध्ये तरी पण उत्साहात आणि एक एक्साइटमेंट आहे, सगळं त्यांच्या चेहऱ्यावर एकत्र जे दाटून आलेलं असतं आणि एकांकिका झाल्यानंतर तिकडे मजा मस्ती करताना जी त्यांची सगळी एनर्जी आहे ही सगळी बघताना मजा येते. कुठली एकांकिका येईल, मला तर सगळ्या एकांकिका आवडल्यात, पण कुठली येईल ते जजेसवर डिपेंड आहे. जेव्हा मी वझे केळकर महाविद्यालयात होतो तेव्हा मी INT केली आहे 2 वर्ष, पण त्यानंतर आता मी हे खरं तर पहिलं वर्ष असं आहे, एवढ्या वर्षांमधलं माझं पहिलं वर्ष असं आहे की मी पहिल्यापासून शेवटपर्यंत सगळ्या एकांकिका बघितल्या.
ओके.
<laughs> नाहीतर मग फक्त आमच्या कॉलेजची असली की यायचं जायचं बघायचं.
आधीच्या INT स्पर्धा होत होत्या आणि आता याच्यामध्ये काही फरक जाणवतो का कुठेतरी?
हा,
म्हणजे प्रेक्षक कमी वाटतायत का?
नाही नाही, अजिबात नाही. प्रेक्षक आहेत, उत्साहानं येत आहेत आणि आजकालच्या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी एवढे प्रेक्षक येत आहेत हीच खरंच खूप मोठी गोष्ट आहे. अजिबात मला फरक असं म्हणजे उलट आत्ताचे विषय वेगळे आहेत, ते सादर करण्याचे, त्या विषयाला भिडण्याची पद्धत वेगळी आहे, टेक्नॉलॉजी वापरण्याची पद्धत वेगळी आहे आणि ती खूप थेट आहे, ती पटकन आपल्याला कनेक्ट होणारी आहे. सो ती गंमत आहेच आणि मजा आहे.